नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी इगतपुरीमध्ये एका बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय, जे ग्राहकांना धमकावून बेकायदेशीर कर्ज आणि क्रेडिट कार्ड वसुलीचं काम चालवत होते. या छाप्यामध्ये संगणक, laptop, mobile phone, SIM card आणि संबंधित साहित्यासह 24.32 लाख रुपयांच्या मौल्यवान वस्तू जप्त करण्यात आल्यात. पोलीस निरीक्षक सारिका अहिराव यांनी गुप्त माहिती मिळाल्यानंतर इगतपुरी येथील मीनाताई ठाकरे परिसरात छापा टाकला. हे ऑपरेटर कर्ज खातेधारकांना आणि त्यांच्या नातेवाईकांना, मित्रांना आणि शेजाऱ्यांना बँक प्रतिनिधी म्हणून ओळख करून देत होते. त्यांनी आणि क्रेडिट कार्ड, गृहकर्ज आणि इतर कर्जाची थकबाकी वसूल करण्यासाठी धमकावत होते, असं अहिराव म्हणाले आहेत. या केंद्रात सुमारे 50 कर्मचारी काम करत असल्याचं आढळून आले. ते कर्जदारांचा वैयक्तिक डेटा गोळा करत होते आणि त्याचा गैरवापर धमक्यांसाठी करत होते. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांनी बेकायदेशीर कॉल सेंटर चालवल्याबद्दल इगतपुरी निवासी नरेंद्र शशिकांत भोंडवे आणि मुंबईमधील घाटकोपरचे पारस संजय भिसे यांना पोलिसांनी अटक केली आहे. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.